मी फक्त मुद्दे सांगणार आहे 2 मिनिटामध्ये, महत्वाचे आणि कायदेशीर. शिक्षण नष्ट करणं हा फॅसिझम आणण्याचा सगळ्यात चांगला कार्यक्रम असतो आणि ज्या देशातलं शिक्षण नष्ट होतं तो देश नष्ट होतो असं अमर्त्य सेननी म्हटलेलं आहे. आणि त्याच्यासाठी जो कट शिजवण्यात आला तो कट म्हणजे कस्तुरीरंगन समितीचा रिपोर्ट. हा कस्तुरीरंगन समितीच्या रिपोर्टच्या एकूण 17 मेंबर्सपैकी विचारवंत असणारा एकही एज्युकेशनिस्ट त्यात नाही. 484 पानाच्या रिपोर्टमध्ये 54 पानं अमेरिकेच्या अभ्यासक्रमातली कटपेस्ट करण्यात आलेली आहेत, कारण USचा एक मॅथमॅटिक्सचा प्राध्यापक त्याच्यामध्ये आहे त्यामुळं. त्याशिवाय 484 पानाचा रिपोर्ट, त्यातनं 60 पानांचा रिपोर्ट पार्लमेंटनं मंजूर केला आणि तो 24 तासाच्या आत मागे घेतला आणि पुन्हा 65 पानांचा रिपोर्ट दिला. हे 5 पानं कशाची वाढवली त्यांनी? तर गुगल बरोबर पंतप्रधानांची चर्चा झाली आणि 700 अब्ज रुपयांचा धंदा शिक्षणामध्ये इथं आहे आणि तो ऑनलाईन शिक्षणातनं आणायचा आहे, त्याच्यासाठी ही 5 पानं वाढवली. याची चर्चा झाली, महाराष्ट्रातले एक खासदार त्या चर्चेमध्ये बोललेले
एक
एक जनार्दन वाघमारे, नावासकट मी सांगतो, आमचे मित्र आहेत, पण काय म्हटले ते, मी हा रिपोर्ट वाचलेला नाही, परंतु तज्ज्ञांनी केलेला आहे म्हणून चांगला असेल म्हणून मी याला पाठिंबा देतो. चर्चा झाली. संविधानामध्ये शिक्षण हा कंकरंट म्हणजे समायिक यादीतला विषय आहे, म्हणजे केंद्र, राज्य आणि गाव या तिघांच्या समायिक यादीमध्ये आहे संविधानाप्रमाणे. परंतु समायिक यादीमधला कुठलाही विषय केंद्रानं दिल्यानंतर तो स्वीकारायचा किंवा नाकारायचा याच्याबद्दल विधानसभेमध्ये चर्चा होऊन त्याला मंजुरी द्यावी लागते. याबद्दल चर्चा झालेली नाही, हा ठराव मांडलेला नाही, म्हणून महाराष्ट्रातलं NEP 2020 हे बेकायदेशीर आहे. तामिळनाडूमध्ये चर्चा झाली आणि त्यांनी नाकारलं आणि तो अधिकार असतो कंकरंट लिस्टमध्ये. कर्नाटकमध्ये स्वीकारलं आणि एक वर्षानं पुन्हा बंद केलं. लक्षात घ्या, त्यात काय लिहिलंय हा महत्वाचा भाग नाही. तुम्ही म्हणाल त्याच्यावर चर्चा चाललेली आहे, हा महत्वाचा भाग नाही याच्यासाठी की सरकारला असं म्हणायचं असतं की पॉलिसी खूप चांगली होती पण अंमलबजावणी नीट झालेली नाही. Policy is so design that it cannot be implemented. म्हणजे धोरण असं तयार करायचं ज्याची अंमलबजावणी झालीच नाही पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्त्याचं काम असतं की पॉलिसीची चिकित्सा करायची.